मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दिवड येथील ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाच्या कुस्तीत पैलवान तुषार डुबेने पैलवान संग्राम पाटीलला चितपट करून 1,51,000 रुपयांचे बक्षीस आणि चांदीची गदा पटकावली आहे. ही कुस्ती सीताराम अशोक शेठ सावंत यांच्यातर्फे आणि फौजी ग्रुप दिवड यांच्यातर्फे चांदीची गदा लावण्यात आली होती. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती 1 लाख रुपयांची पैलवान राहुल सुळ विरुद्ध पैलवान राघू ठोंबरे यांची कुस्ती बरोबरीत सोडवली. ही कुस्ती कैलासवासी ज्ञानदेव सावंत यांच्या स्मरणार्थ दिगंबर सावंत, रघुनाथ सावंत आणि अजय सावंत यांच्यातर्फे लावण्यात आली होती. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती 75,000 रुपयांची पैलवान भावेश सावंतने पैलवान अनिरुद्ध पाटील यांच्यावर मात केली आहे. ही कुस्ती ब्रह्मदेव शेठ भोसले यांच्यातर्फे लावण्यात आली होती. चौथ्या क्रमांकाची कुस्ती 75 लाख रुपयांची पैलवान संतोष लवटेने पैलवान संग्राम साळुंखे यांच्यावर विजयी मिळवला. ही कुस्ती डॉक्टर विलास सावंत यांच्यातर्फे लावण्यात आली होती. त्याचबरोबर या कुस्ती मैदानात अनेक कुस्ती चितपट झाल्या, डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या कुस्त्या झाल्या. या संपूर्ण कुस्ती मैदानाचे समालोचन प्राध्यापक राजेंद्र जगदाळे सर यांनी केले. त्याचबरोबर राज्यस्तरीय खुल्या रेकॉर्ड डान्स स्पर्धा आणि भव्य गजीनृत्य स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेसाठी अनेक डान्स आणि गजीनृत्य स्पर्धकांनी समावेश घेतला होता. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.